नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडत असतो की देव आपली मदत का करत नाही किंवा देव आपली मदत केव्हा करतो, ही अशी अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात. त्याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्याला असं नेहमी वाटत असतं की माझ्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सला, माझ्या छोट्या छोट्या गोष्टींना देवाने येऊन मदत करावी, माझ्या आयुष्यात काहीतरी जादू व्हावी आणि माझे सगळे दुःख संपून जावे. पण मित्रांनो, असं कधीही घडत नाही, हे सर्वांना माहिती आहे. मग यामागे नक्की कारण काय? मित्रांनो, आपण या जगात राहतो, या जगातील प्रत्येक गोष्टीचे अनुभव घेतो, सुखाचे आणि दुःखाचे या दोन्हीही गोष्टींचे अनुभव हे आपल्यालाच घ्यायचे असतात. मग त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींना देवाला ब्लेम करणं किंवा देवाला मदतीसाठी बोलावणं हे खरंच योग्य आहे का, याचा विचार तुम्ही केला आहे का? नसेल केला तर मग आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. मित्रांनो, जेव्हा आपण छोट्या छोट्या प्रॉब्लेम्समध्ये असतो तेव्हा आपल्यामध्ये तेवढं पोटेन्शियल असतं, तेवढी ताकद असते की आपण त्या प्रॉब्लेम्समधून बाहेर येऊ शकतो. तेवढी ताकद ही प्रत्येक माणसामध्ये असते. त्यामुळे तुमच्या छोट्या छोट्या प्रॉब्लेमसाठी देव कधीही तुमच्या मदतीला येत नाही. महाभारत आपण सर्वांनीच ऐकलं असेल आणि वाचलंही असेल. मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा जेव्हा अर्जुनाने सर्व शस्त्र टाकून देण्याचा निर्णय घेतला तेव्हा श्रीकृष्ण आले आणि त्यांना भगवद्गीता समजावून सांगितली. मित्रांनो, पूर्ण महाभारतामध्ये अर्जुन वनवासात गेले तेव्हाही श्रीकृष्णांनी त्यांना फक्त साथ दिली, पण त्यांच्या आयुष्यातील त्यांचा वनवास हा त्यांनी कधीही कमी केला किंवा तो पूर्ण नष्ट केला असं कधीही झालं नाही. ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते, परंतु कधीही त्यांनी त्यांच्या कर्मांच्या मध्ये येण्याचा प्रयत्न केला नाही. त्याचप्रमाणे देवही आपल्या आयुष्यात तेव्हाच येतो जेव्हा आपल्या आयुष्यातील प्रॉब्लेम्स हे खूप मोठे असतात, जेव्हा आपली मदत कोणीही करू शकत नाही त्यावेळेस देव येत असतो. असं म्हटलं जातं की आपल्या आयुष्यात तेवढेच प्रॉब्लेम येतात आणि तेच प्रॉब्लेम येतात जे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो, ज्या प्रॉब्लेमचा आपण सामना करू शकतो. त्यामुळे देव कधीही तुमच्यामध्ये येत नाही. बऱ्याचदा असं होतं की आपले प्रॉब्लेम्स आपल्याला खूप काही शिकवून जात असतात, आपल्याला एक पायरी पुढे नेत असतात. त्यामुळे देव तुमच्यामध्ये येत नसतो. जेव्हा तुम्ही स्वतः प्रयत्न करता, एखाद्या प्रॉब्लेम्सला स्वतः सॉल्व्ह करता, तेव्हा तुमच्यामधील इच्छाशक्ती आणि पोटेन्शियलची वाढ होत असते.
त्यानंतर तुमचा आत्मविश्वास देखील वाढायला मदत होत असते. त्यामुळे जेव्हा छोट्या छोट्या प्रॉब्लेम्सला तुम्ही सॉल्व्ह करता, तुमच्यामधील आत्मविश्वास हा तेवढाच दुपटीने वाढत असतो आणि तुम्ही अजून स्ट्रॉंगपणे उभं राहू शकता. त्यामुळे कदाचित देव तुम्हालाच त्या गोष्टी करून देत असतो. देव तुमच्या पाठीशी हा उभा असतो, परंतु तो कधीही तुमच्या कर्मांच्या मध्ये येत नाही. ज्यावेळेस तुम्हाला खूप गरज असते, तुम्ही ती गोष्ट करूच शकत नाही असं देवाला वाटायला लागतं, त्या दिवशी देव नक्की तुमच्या मदतीला येत असतो. पण त्याचबरोबर तुमचे कर्म, तुमची इच्छाशक्ती, तुमची नियत या तिन्ही गोष्टी चांगल्या असल्या पाहिजे. जेव्हा तुमची नियत चांगली असते, तुमचे कर्म चांगले असतात, तेव्हा देव नक्कीच तुमची मदत करत असतो. एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एक माणूस असतो, तो देवाकडे जातो आणि देवाला म्हणतो की देवा, मी एवढ्या प्रॉब्लेम्समध्ये आहे, तरीही तू माझी मदत का नाही करत किंवा माझ्या मदतीला तू कधी नसतोच. त्यावेळेस देव त्याला म्हणतो, ठीक आहे, इथून पुढे तुला जर मी तुझ्या मदतीला आहे हे ओळखायचं असेल तर तू असं समज की तुझे दोन पावलं आणि माझे दोन पावलं म्हणजे चार पावलं तुझ्यासोबत चालतील. तेव्हा तो माणूस म्हणतो की ठीक आहे देवा, तू जसं म्हणतोस तसं मी तुझ्यावरती विश्वास ठेवतो आणि इथून पुढे मी लक्षात ठेवेन की माझी दोन पावलं आणि तुझी दोन पावलं म्हणजे चार पावलं मी चालणार आहे. तेव्हा असं म्हणून तो माणूस आपल्या संसाराला लागतो. एकदा त्याच्या आयुष्यात खूप मोठा प्रसंग येतो आणि तो प्रसंग त्याच्यासाठी असह्य असतो. त्याला काय करावे हेच समजत नाही. मग अशा वेळेस जेव्हा तो बघतो तेव्हा त्याच्या लक्षात येते की त्याला फक्त दोनच पावलं दिसत आहेत. तो त्याच्या त्या वाईट प्रसंगातून पुढे जातो आणि सर्व काही गोष्टी नीट होतात. तेव्हा तो देवाला विचारतो, देवा, तू हे माझ्यासोबत चुकीचं केलं. जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा तू मात्र निघून गेलास. मला फक्त तिथे दोन पावलं माझी दिसत होती, तू तर तिथे नव्हतास. मग तू असं खोटं वचन का दिलंस? तेव्हा देव त्याला म्हणाला की ते जे दोन पावलं होते ते माझे होते. तू त्या प्रसंगात चालूही शकत नव्हता, मग ते दोन पावलं तुझे कसे असणार? तुझ्या वाईट वेळेत मी तुला उचलून घेतलं होतं, मी तुझ्या जागी चालत होतो, मी तुझ्या प्रॉब्लेम्सचा सामना करत होतो, त्यामुळे तुला ते जाणवले देखील नाही आणि तू त्या वाईट वेळेतून बाहेर आला. हे म्हणून देवाने त्या माणसाला समजावून सांगितले की वाईट वेळेत जेव्हा आपल्याला काही गोष्टी असह्य असतात तेव्हा तुम्ही फक्त निमित्त मात्र असतात. तुमचे प्रॉब्लेम्स, तुमच्या सगळ्या गोष्टी ह्या मी बघत असतो, मी तिथे उभा असतो.
हे ऐकून त्या माणसाला खूप आनंद होतो आणि तो देवाचे आभारही मानतो. ही छोटीशी गोष्ट होती, पण ही खूप काही शिकवून जाते. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते की आपल्या वाईट वेळेत, आपल्या वाईट प्रसंगात देव हा आपल्या पाठीशी नक्की असतो, परंतु तो आपल्याला दिसत नाही. बऱ्याचदा असं होतं की आपली वाईट वेळ, आपले वाईट प्रसंग हे देवच निभावून नेत असतो, पण त्यातून बाहेर निघाल्यानंतर उद्धार मात्र आपलाच होत असतो. त्यामुळे कायम एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या खूप वाईट प्रसंगात हा देव नक्की तुमच्या पाठीशी उभा असतो, पण ज्या गोष्टी तुमच्याकडून होत आहे, ज्या गोष्टी तुम्ही करू शकता, त्यामध्ये देव कधीही येत नसतो. कारण देवालाही माहीत असतं की हा प्रॉब्लेम हा माणूस सॉल्व्ह करू शकतो. त्यामुळे देवावरती कायम विश्वास ठेवा.